नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात चला सुरू करूया. राज्यातील राष्ट्रीय पेन्शन योजना लागू असणाऱ्या सभासद आणि सेवानिवृत्त तसेच राजीनामा, नोकरी सोडल्यास, निधन झाल्यास महाराष्ट्र नागरिक सेवा रजा सुधारणा नियम दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाचे अवर सचिव अनिता लाड यांच्यामार्फत राज्यातील सर्व राज्य अभिलेख देखभाल अभिकरण संचालनालय, लेखा व कोषागार यांना सदर शासन परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी व त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या व विहित मार्गाने त्यांच्या सेवा समाप्ती, नियत वयोमानानुसार मृत्यू, सेवानिवृत्ती इत्यादी झालेल्या कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण बाबत शासन स्तरावरून उचित आदेश होणे संदर्भात विनंती करण्यात आलेली आहे. याबाबत नमूद करण्यात आले आहे की राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्गमित दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी शासन निर्णयातील परिच्छेद पाच ब मध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी अथवा त्यानंतर महाराष्ट्र राज्य शासन सेवेमध्ये नियुक्त होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्त वेतन योजना लागू ठरणार आहे. मात्र सध्या अस्तित्वात असलेली निवृत्त वेतन योजना म्हणजे महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि सध्या अस्तित्वात असलेली सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना त्यांना लागू होणार नाही. परंतु दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी किंवा त्यानंतर राज्य शासन सेवेमध्ये नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी लागू होणार नसल्याबाबत कोणतेही आदेश शासन स्तरावर निर्गमित करण्यात आलेले नाही. यामुळे सदर नमूद कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी जशीच्या तशी लागू होणार आहे. अशा प्रकारचे राज्य शासनाचे अवर सचिव वित्त विभाग अनिता लाड यांच्याकडून सादर करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.